नमस्कार मित्रांनो, अं, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अं, आपला एपिसोड कुणी कोणी बघितला एकतीस डिसेंबरचा, मला कमेंटमध्ये सांगा. आणि एपिसोड कसा झालाय आणि बघा, अं, त्यात कष्ट लय जणांनी घेतलंय. अं, त्यात आईने पण काम काम केलंय आणि आईची पण ॲक्टिंग चांगली आली. अं, वडिलांनी पण भरपूर ॲक्टिंग, माझी पण चांगली ॲक्टिंग केली आणि मी पण बऱ्यापैकी काम केलं. आणि त्याचं एडिटिंग स्क्रिप्टिंग सहित पप्पांनी पण कॅमेरामॅन कॅमेरा हँडल केला, मी पण त्यात कॅमेरा हँडल केला आहे. लेखक मीच आहे, कास्टिंग मीच केलं त्याचं पण. अं, मित्रांनो, एवढं कष्ट झाले बघा ते शूटिंग करताना. तर तुम्ही त्या एपिसोडला बरोबर प्रतिसाद द्या, तो एपिसोड पुढं शेअर करा आपल्या पाहुणे रावळ्यामध्ये, अं, आपल्या फॅमिली रि रिलेटिव्स कोण पण असू द्या, त्यांच्यामध्ये आपले एपिसोड शेअर करा आणि त्यांना लाईक करायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा, कारण की असे नवीन एपिसोड कॉमेडी मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि कसं असतं मित्रांनो, जर तुम्ही त्याला सपोर्ट केला का, सहकार्य केलं का, ती माझ्या मनातूनही हृदयातून आणि उत्साह वाढेल की बाबा आणि का आपल्याला यूट्यूब फॅमिली पशी काय करायचंय, काहीतरी करायचंय नवीन, असं उत्साह आहे, नवीन ताकद येईन, नवीन बळ येईन. तर तुम्ही सहकार्य करत जावा कायमस्वरूपी. जसं की आता गेल्या एक मी शेतकरी पुत्र एपिसोड अपलोड अपलोड केलता, ते शेतकरी पुत्राला तुम्ही भरपूर प्रेम दिलं आणि अक्षय झाला रील स्टार एपिसोड काढला होता, त्या एपिसोडला पण तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला. आणि एक एकतीस डिसेंबरचा एपिसोड आहे बघा, तर लहान नाही म्हणलं तरी एक लाख तरी व्ह्यूज झाले पाहिजे बघा, एक लाख एक लाख व्ह्यू झाले बघा, एक लाखाची आपली टार्गेट आहे बघा. तर तुम्ही मला वाटतंय कंप्लीट करताय. आपली यूट्यूब फॅमिली काय विषय नाही. तर फटफट एपिसोड तुम्ही शेअर करा आणि
पटापटा म्हण, फटफट नाही.
तेच व काय तेच तेच असते काय.
बोल आज आजकालचं नाही रे.
तर बघा
होय ग? आजकालचं नाही. काय काय झालं आता ते पुढचं बोलायचं आहे.
मित्रांनो, विषय झाला काय, आता त्या दिवशी मी ब्लॉग दोन तीन दिवस झाले ब्लॉग काय आले नाहीत यू यूट्यूबला. आणि विषय झालता काय, आपलं डायरेक्शन म्हणजे एकतीस डिसेंबरच्या व्हिडिओचंच प्लॅनिंग चालू होतं.
सोम आता सोमवारी चांगला ब्लॉक सोडील.
मित्रांनो, आपलं कॅमेरा बंद का झाला, तर भावाने टेप तिला गाणी लावली होती ब्लूटूथला, कारण की एक क्रिएटरला माहिती हो, आवाज जर रेकॉर्डिंग झाला वर कुठलं गाणं रेकॉर्डिंग झालं तर कॉपीराईट पडतं. तर मला एक आशा कांबळे म्हणून त्या ताईंची मला कमेंट आली त्या एपिसोडला, तुम्ही थंबनेल लय भारी बनवता आणि थंबनेल कसे काढायचे हे शिकवा.
पण
तर थंबनेल यूट्यूबला थंबनेल कसा काढायचा त्यावरती व्हिडिओ मी करणार आहे आणि त्यावरती व्हिडिओ आपल्या लवकरच यूट्यूबला चॅनल येणार आहे.
मला लायची आपण करावं लागेल ना.
तर त्या व्हिडिओची वेट बघा. जर ज्यांना ज्यांना यूट्यूबवरती काम करायचे त्यांना माहीत नाही थंबनेल कसा बनवायचा असतो ते, तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे यूट्यूबचा थंबनेल कसा करायचा असते आणि यूट्यूबला व्हिडिओ कसे व्हायरल करायचे असतात.
करायला लागेल, करायला लागेल.
तर बघा, ह्यावरती व्हिडिओ बघणार आहे, करणार आहे आणि लवकरच व्हिडिओ तुमच्या भेटीला भेटीला येतोय, तर नक्की बघा आणि त्यातून काय शिकाय भेटते ते मला खाली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर छान छान मला कमेंट केल्या, तुमचं मनापासून आभार ताई. असंच मला कायमस्वरूपी सपोर्ट करीत जावा. आणि बघा,
त्याला बोलते ना मोबाईल.
कमेंट मला मला सांगा, तुम्ही कमेंट छान करताय आणि त्या ताईचं पण मी पुढल्या शेड्यूल नाव घेणार आहे. त्या ताईची पण त्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे, तर बघा त्यांच्या पण चॅनलचं नाव सांगणार आहे आणि त्यांचं पण थोडं प्रमोशन आणतो.
तो तो वाचन तू हा, धरतो
तर बघा, विषय काय नाही, एपिसोड बघा, लाईक करा, आपल्या पाहुण्या रावळ्यापर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. घंटी दाबायला विसरू नका, कारण तुम्ही घंटीचा ऑल ऑप्शन दाबलं का तरच व्हिडिओ अपलोड केले गेल्या परत नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचल.
मोठा घंटा वाजवा.
तर बघा, पाहुण्या रावळ्यापर्यंत विसरू नका. Bye bye bye, Tata, Jai Hind, Jai Bharat.